Hi hello नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आज आहे फ्रायडे, आज मी घेतलेली आहे सुट्टी. आणि चला आजची सुरुवात आपण करूया सकाळच्या मॉर्निंग वॉकने. तर आता मी निघा चाललेली आहे मॉर्निंग वॉकला, तुम्ही चला. आणि आजच्या दिवसभरात काय काय होतं हे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करायला मस्त वाटते, शांतता असते बऱ्यापैकी आणि ग्रीनरीही आहे. स्कूल वगैरे आहे तिथे मस्त मुलं जात आहेत, दाखवते. चला आता मॉर्निंग वॉक तर करून मी आलेली आहे. आता जरी मला जरी काम ऑफि ऑफिसला जायचं नसलं तरी बाकी संदीपला वगैरे जायचं आहे ऑफिसला, त्याच्यामुळे मला आता बनवायचं आहे ब्रेकफास्ट. आता फटाफट परवा अजून झोपलेला आहे, फटाफट ब्रेकफास्ट बनवते. ब्रेकफास्टमध्ये काय बनवते तेही तुमच्यासोबत शेअर करते. इथे ब्रेकफास्टमध्ये हे बनवलेले आहे चीज डोसा, चीज मसाला डोसा, मस्त असं चीज टाकलेलं आहे आणि हे डोसे आणि चटणी नाही बनली, हे सॉसबरोबर चांगले लागतात म्हणून हे सॉस आहे. तर चीज आणि डोसा असंच मस्त आजचा ब्रेकफास्ट आहे. आणि त्याचबरोबर ही पपई आहे, ती पपई ब्रेकफास्टसाठीच आहे. आता ब्रेकफास्ट वगैरे करून झालेला आहे आणि आज मला सर्व करायचे आहेत, कर्टन सर्व चेंज करायचे आहेत, वॉश करायचे आहेत त्याच्याने. आता आता आम्ही इथे कर्टन चेंज करतो. हे असे सर्व कर्टन जुनेवाले काढलेले आहेत, जुनेवाले आधीचे काय ते काढलेले आहेत आणि हे दुसरेवाले लावतो. हाईट असल्यामुळे फायदा होतो कर्टन लावायला. हे असे इथे कर्टन लावले. तर इथे घेऊन आलेले आहेत संदीप मटन.
आज उसका एग्जाम है.
तर संदीपने जे मटन आणलेलं होतं तिथे हे मी थोडंसं बॉईल करून घेतलं आहे. ॲक्च्युली मी असं करत नाही, पण मला आज थोडंसं सुकं मटन पण बनवायचं होतं म्हणून मी हे थोडंसं बॉईल केलेलं आहे. ही ग्रेव्हीसाठी ठेवलेलं आहे आणि इथे मी सुकं मटन बनवायला ठेवलेलं आहे. मस्त असं झणझणीत शिजत आहे आपलं सुकं मटन, तुम्हाला झाल्यावर दाखवते. तर फायनली आता सर्व घरातली कामं वगैरे झालेली आहेत आणि आता वाजले सव्वा बारा वाजले आहेत आणि आज पर्वाची आहे एक्झाम. तर पर्वला जायचं आहे स्कूलमध्ये. पर्वाची जी ब्रेन बास्केटची त्यांना ॲक्टिव्हिटी असते ज्याला ऑलिम्पियाडही म्हणतात, तर ते त्याची ती एक्झाम आहे. तर आता मला जायचं आहे, थांब गळ्यात, तर तिथे जायचं आहे. तर जेवणात काय काय बनवलं ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि खूप जास्त धावपळ झालेली आहे, फटाफट फटाफट सर्व करायचं होतं.
मटन.
<laughs> मटण करायचं होतं, हो ओके मटण. ते दाखवते काय काय तुम्हाला केलेलं आहे ते. आणि नंतर आता जातो पर्वच्या स्कूलमध्ये, साडेबारा ते दीड असं टायमिंग आहे. मग जेवण आल्यावरच करू. तर जेवण बनवून तर ठेवलेलं आहे. चला तर इथे मटणाची मट भाजी बनवलेली आहे, ग्रेव्ही मस्त अशी झणझणीत झालेली आहे. आणि त्याचबरोबर इथे हे सुकं मटण बनवलेलं आहे.
आपण आणि आता इथे भाताचा कुकर लावलेला आहे. दहा मिनटात कुकर झाला की पटकन मला निघायचं आहे. आता वाजले आहेत साडेबारा आणि आम्ही निघालेलो आहेत. इथे पर्व धावतोय, पर्व खूप लेट झाला आहे. डबा घेतलेला आहे त्या घरी भाजी द्यायला. रस्त्याला जाताना तेही दिलेले आहेत. ऑलरेडी साडेबारा झालेले आहेत. कुकरची सट्टी येता येता वेळ झाला. भाजी पटकन देऊन देतो आणि त्याच्यानंतर दोन मिनटावरच पर्वाची स्कूल आहे, लगेच मग जातो. थोडंसं पाच मिनटं लेट होईल, चालतं तेवढं पाच मिनटं वगैरे थांबता. आता जातो, नंतर आल्यावर बोलते. तर आता आम्ही परवाची एक्झाम वगैरे सर्व झाली, दुपारी आलो, फटाफट जेवलो आणि घरातली सर्व जी कामं होती उरलेली ती सर्व कामं वगैरे केलेली आहे. आल्या आल्यावर पहिले जेवलो कारण दीड वाजला, दीड वाजला. त्याच्यानंतर पर्वला थर्ड रँक, पर्वाचा थर्ड रँक आला तर त्याला मिळालेलं हे ट्रॉफी, ती दाखवते. तर ही अशी थर्ड रँकची पर्वला ट्रॉफी मिळालेली आहे. मग आता स्कूलला गेलं, स्कूलवरून येता येताच त्या घरी गेलो, म्हणजे त्या त्या बिल्डिंगच्या ती बाजूला स्कूल आहे, त्याच्यामुळे ती जवळ पडलं. तर पर्वला दाखवायचं होतं सर्वांना, ट्रॉफी मिळाली ते, तर ती दाखवली. नंतर आलो आम्ही, जेवलो वगैरे. त्याच्यानंतर थोडा वेळ मी आराम केला, नंतर बाकीची सर्व कामं केली. पर्वने नाश्ता वगैरे केला. आता पर्वचा होमवर्क घ्यायचा आहे, तो होमवर्क करते आणि अजून बाकी काही मला थोड्या गोष्टी करायच्या ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज Valentine day आहे, तर तुम्हाला Valentine डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी मॉर्निंगला माझ्या इतकं लक्षात राहिलं नाही, तर आणि बाकी आज संध्याकाळी काय काय होणार आहे सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. चला, तर आता पर्वाची वगैरे स्टडी वगैरे तर झालेली आहे. पर्व गेलेला आहे सायकलिंगला. तर माझं किचनचं थोडंसं आवरायचं आहे. आज जेवण अजिबात करायचं नाही आहे, म्हणजे भात पण आहे दुपारचा, भाजी वगैरे तर सर्व आहे, कारण सकाळीच भरपूर बनवलेला. थोडेसे वडे बनवायचे आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करेन मी. आणि दुपारची भांडी वगैरे ती घासायची आहे. तिकडे सर्व पूर्ण क्लीन झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर आता मी देवपूजा करून घेते. क्लिनिंग वगैरे सर्व झालेलं आहे आणि हॉलचं सर्व क्लिनिंग झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. कर्टन वगैरे सर्व धुतलेले, वॉश केलेले आहेत, ते पूर्ण पॅक करून ठेवलेले आहेत. आणि किचनचं थोडंसं आवरायचं आहे, ते दाखवते. आणि मी तुम्हाला माझं skincare routine दाखवणार आहे, म्हणजे मी कसं माझे हेअर फेशियल हेअर जे असतात ते रिमूव्ह करते, ते तुम्हाला दाखवणार आहे. आता मी पहिले देवपूजा करून घेते. बाहेरचा आवाज येत असेल, मुलं खूप बाहेर खेळत आहेत, त्याचा आवाज येतो.
तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे की फेशियल हेअर फेशियल जे हेअर असतात ते आपण कशा प्रकारे रिमूव्ह करू शकतो. तर त्याच्यासाठी तुमच्याकडे जर कोणती ॲलोवेरा जेल असेल तेही तुम्ही वापरू शकता, पण मी हे ओरिजिनल जे ॲलोवेरा आपलं असतं जे झाडाला ते घेतलेलं आहे, ते घेत घेत घ्यायचं आणि त्याचं जे जेल आहे ते आपल्या फेसला पहिले अप्लाय करायचं, थोडंसं प्रेस प्रेस करत. आणि फेशियल हेअर रिमूव्हरबद्दल किंवा रेझरबद्दल खूप जणांच्या बाब खूप लेडीजच्या बाबत मनामध्ये खूप शंका कुशंका असतात, तर हे काही नाही आहे, खूप सेफ असं आहे आणि तुम्ही इझिली अगदी यूज करू शकता. काही काहींच्या ब मनात खूप असं प्र शंका प्रश्न आहेत, त्याच्यावर मी आधी हे तुम्हाला दाखवते ह्याचा यूज कसा करायचा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दा सांगते की हे काय काय ह्यातने होऊ शकतं ते. ते बघा, हे पूर्ण ह्याचं जेल संपलेलं आहे, हे जे होतं ते मी पूर्ण अप्लाय कर केलेलं आहे. बघा तुम्हाला फेसवर काही दिसत असेल अशा प्रकारे. आणि हे माझ्याकडे एका ब्रँडचं आहे, हे हे असं दिसतंय का हे बघा, हे ते आपण इझीमध्ये असं हे घ्यायचं, फक्त तुम्ही जर हे असणार आणि असं इझिली हे करून टाकायचं हेअर, आणि मला दिसत असेल इझिली हेअर रिमूव्ह होऊन जातात. आणि हे ही हेअरच नाही तर त्याच्यावर आपल्या डेड डेड स्किन जी असते तीही रिमूव्ह केली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही इझीमध्ये जर तुम्ही नवीन वापरत असाल, म्हणजे फर्स्ट टाईम जर तुम्ही यूज करत असतील तर जरा हळूहळू करा. मला आता बरीच सवय झालेली आहे ह्या गोष्टीची आणि तुम्ही बघू शकता फरक आहे बघा, हा ह्या साईडचा फेस आणि ह्या साईडचा फेस किती ग्लो येतोय बघा. अशा प्रकारे मी फटाफट हे करून घेते. हे बघा किती इझीमध्ये हे हेअर रिमूव्ह केले जातात. आणि माझ्या फेसवर कोणतेही पिंपल्स वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे मी हे इझी अप्लाय करू शकते. जर तुमच्याकडे पिंप तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतील तर थोडी तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. हे बघा आता हा माझा फेस तुम्ही बघू शकता, इन्स्टंट ग्लो आपण ज्याला बोलतो तो येतो पटकन फेसवर. आणि मी हे पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे आणि हे वाय <clears throat> tissue आहे त्याने हे पूर्ण वाईप आउट करते, म्हणजे पूर्ण क्लीन करून घेते. आणि त्याच्यानंतर मी फेसवॉश करणार आहे. नॉर्मल पाण्याने तुम्ही फेसवॉश करायचा. फेसवॉश केल्यानंतर पुन्हा ही ॲलोवेरा ॲलोवेरा तुमच्याकडे ॲलोवेरा जेल असेल तर तुम्ही तीही वापरू शकता, किंवा ॲलोवेरा हे पुन्हा आपल्याला अप्लाय करायचं आहे फेसवर दहा मिनिटासाठी. तर तुम्ही बघू शकता मी आता इथे पुन्हा ॲलोवेरा जी होती किंवा ॲलोवेरा जेल पुन्हा अप्लाय केलेली आहे फेसवर आणि तुम्ही बघू शकता किती ग्लो असा येतो स्किनवर. तर हे दहा मिनिटं असं ठेवायचं आहे आणि नंतर थोडंसं मसाज करून वॉश आउट कर वॉश करायचं आहे. चला तिथपर्यंत दहा मिनटं हे हो होईपर्यंत मी बाकीची जी कामं आहेत ती फटाफट करते. आणि आज सर्व माझं क्लीन झालेलं आहे.
लॉक. सर्व सोफा वगैरे पूर्ण क्लीन झालेला आहे मस्त असं. हे परवाच्या सायकलचं लॉक आहे, परवा सायकलिंगला गेलेलं आहे त्याचं आल्यावर लॉक करेल. आणि जे तुम्ही बघितलं आहे कर्टन तर मी सर्व चेंज केलेले आहेत, सकाळीच मी संदीपने चेंज करून दिले. हे जुनेवाले कर्टन लावलेले आहेत आणि हे काढली, हे वॉश वगैरे मी केले कर्टन सर्व आणि पूर्ण ह्या पिशव्या ह्याच्यामध्ये पॅक करून ठेवले, जेणेकरून नेक्स्ट टाईम वापरायला ते इझी होऊन जातील. सर्व असे ह्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवलेले. आणि हे कर्टन मला बरेच जण विचारतात हे कर्टन कुठून घेतलेले आहेत, तर पुन्हा मी एकदा सांगते, हे कर्टन मी क्रॉफर्ड मार्केटमधनं घेतलेले आहेत. क्रॉफर्ड मार्केटचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओवर आपल्या ब्लॉ ह्याच्यावर आहे, चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. हे असे पॅक करून ठेवलेले आहेत, वॉश केले, कारण ह्याला रिंग्स वगैरे असतात, मग हे काढा किंवा काढताना तुटतात, त्या त्याच्यामुळे मी ह्या रिंग्स वगैरे काय काढत नाही. मी हातानेच पूर्ण वॉश केले, चांगले स्वच्छ झालेले आहे आणि ऊनही होतं त्यामुळे सुकलेले आहे. तर अशा प्रकारे माझी आज सर्व कामं झालेली आहे. तर जेवणाचं आता दाखवते तुम्हाला, जेवण सकाळी जे बनवलेलं ते आहे ते प्लस मला वडे बनवायचे ते तुम्हाला दाखवते, पीठ वगैरे कसं आहे आणि मला भिजवायचं आहे. चला तर बघूया. तर सर्व जेवण वगैरे तुम्हाला सकाळीच मी दाखवलेलं आहे. जे बाहेरचा आवाज खूप येतो, एक तर मुलंही खूप ओरडत आहेत आणि प्लस आमच्या इथे वरती सिक्स फ्लोअरला कोणाचं तरी लग्न आहे, त्यांचा गाण्यांचा वगैरेही आवाज येतो, त्याच्यामुळे खूप आवाज येतो. कदाचित जर डिस्टर्बन्स होत असेल तर प्लीज सॉरी, तर तेवढं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तर जेवण वगैरे सकाळीच तुम्हाला मी दाखवलेलं आहे. जेवणात म सुकं मटणही बनवलेलं आहे, मटनची ग्रेव्ही बनवलेली आहे, भात आहे. आणि सकाळी मी आणि परवा मी दोघंच जेवलो. भारवी तर त्या घरी जेवली, मी तशी भाजी तिथे दिली दिलेली होती, पण काय माहिती तिला आता काय झालं, ती मटण आता खात नाही. तर सुकं चिकन जे बनव सॉरी सुकं मटण जे बनवलं ते काय माहिती आता खाईल तर. आणि भातही आहे, मी एक्स्ट्राच बनवून ठेवलेला, म्हणजे संध्याकाळी थोडंसं रिलॅक्स व्हावं म्हणून. तर आता थोडेसे वड्याचं पीठ जे आहे ते मी आणलेलं होतं, जे कोकण महोत्सवला महोत्सवचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कोकण महोत्सवला जी मी गेली होती तिथून हे वड्याचं पीठ आणलेलं होतं. तर ह्या हे एवढं नाही करणार, खूप जास्त होईल. थोडंसं यातलं पीठ घेते आणि मग भिजवते आणि ह्याचे वडे बघू कसे होतात. ह्याच्या आधी मी गेल्या वर्षी जेव्हा कोकण महोत्सवला गेलेली आणि मे महिन्यात जेव्हा मी कोकणात वेग गेलेली होती तिथूनही मी हे वड्याचं पीठ आणलेलं होतं. परंतु प्रत्येक वेळी कसं वेगवेगळ्या कंपनीचं असतं, त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही पडत की कसं आहे. तर मागच्या गेल्या वर्षीच्या कोकण महोत्सवमधलं आणि कोकणात जे कणकवलीवर जे मार्केट आहे तिथून जे आणलेलं होतं ते पीठ खूप मस्त होतं, अगदी अप्रतिम वडे होतात. म्हणजे आपल्या स माझ्या आपल्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या बऱ्याच साऱ्या ज्या वर्किंग वुमन असतील त्यांना हे वड्याचं पीठ वगैरे म्हणजे वेळेवर करता येत नाही किंवा काही काहींना जमतही नाही. मला तर जमत नाही, म्हणजे मी कधी ट्राय नाही केलं, सॉरी, तर मी कधी ट्राय केलेलं नाही, त्यामुळे मी सांगितलं असं रेडीमेड जर मिळत असेल तर ह्याचे वडे खूप अप्रतिम होतात. तर हे वड्याचं पीठ आहे, तर हे मी मळून घेते थोडंसं आणि वडे कसे करते हे सर्व तुमच्यासोबत शेअर करते. चला.
तर इथे मी असं हे पीठ घेतलेलं आहे, जेवढं लागेल तेवढंच घेतलेलं आहे आणि ह्याच्यात काही ॲड करायचं नाही, सर्व ॲड केलेलं आहे. फक्त थोडंसं पाणी टाकून ह्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. मी ते मळते पटकन. तर हे बघा, ज्याप्रमाणे आपण चपातीचं हे मळतो त्याप्रमाणे हे मळलेलं आहे पीठ, एकदम सॉफ्ट असं. आणि हे जास्त मळून घ्यायचं आहे, मळून मळून म्हणजे पाणी कमी टाकायचं पण मळून मळून असं जे आपण मळतो तसं व्यवस्थित मळून घ्यायचं, जेणेकरून ते वडे आहेत ते फाट तुटणं म्हणजे आपण जेव्हा थापतो तेव्हा ते तुटणार नाही. अशा प्रकारे एवढं मी घेतलेलं आहे, एवढं झालेलं आहे. आता ह्याचे जेवढे होतील वडे तेवढे बस होतील. तर पीठ वगैरे तर सर्व मळून झालेलं आहे, पीठ वगैरे मी मळून ठेवलं आहे. आता माझं skincare जे आहे ते मला करायचं आहे, जे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर स्किन केअरचं मी करून झालेलं आहे ऑलरेडी, करते असं नाही, त्याच्याबद्दल काही बोलायचं होतं ते मी मला तुम्हाला सांगायचं होतं. तर तुम्ही बघू शकतात इन्स्ट एकदम असा ग्लो येऊन जातो फेसवर. आणि फेशियल फेशियल हेअर रिमूव्हर जे आहे त्याच्याबद्दल बऱ्याच जणींना खूप अशी कमी माहिती होती. म्हणजे असं माझ्या बोलण्यावर मा माझं ज्या काहींशी बोलणं होतं त्याच्यावरनं मला असं समजलं की बऱ्याच जणांना ह्याच्याबद्दल माहिती नाही आहे. म्हणजे काही काहींच्या मनात खूप साऱ्या शंका कुशंका आहेत की फेशियल हेअर रिमूव्हर हे चांगलं आहे की नाही, चा वापरलं तर त्याचा यूज होतो की नाही, की म्हणजे किंवा ते यूज केला तर जास्त ग्रोथ येते का किंवा जाड हेअर येतात का, असे खूप सारे बऱ्याच जणींचे प्रश्न, बऱ्याच जणींना प्र बऱ्या बऱ्याच जणींच्या मनात प्रश्न होते जेव्हा मी त्यांच्याशी बोलते वगैरे किंवा माझे फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्समध्ये कोणाचेही असतील तर तर गेली तीन चार वर्ष, तीन वर्ष कमीत कमी तीन वर्ष झाली मी हेअर रिमूव्हर वापरते आणि त्याने कोणताही प्रॉब्लेम होत नाही. आपली हेअर ग्रोथ अजिबात वाढत नाही किंवा दाट किंवा हेअर जे असतात ते जाड येतात असं काही काहींना वाटत असतं, तर असं काहीही होत नाही. हे खूप नॉर्मल आहे. फक्त तुम्ही जर फर्स्ट टाईम यूज करत असाल तर ते यूज करताना थोडं हळूहळू यूज करा, म्हणजे स्लोली करा, जेणेकरून तुम्हाला कट वगैरे येण्याची शक्यता असते म्हणून. बाकी ह्याच्यात कोणतंही हे नाही आहे की ज्याने आपल्या फेसवर हे होतील. आणि जर तुम्हाला पिंपल्स असतील तर ते प्लीज वापरू नका असं मला वाटतं, कारण पिंपल्स खूप ज्यांना खूप सारे पिंपल्स असतात तर ते हेअर रिमूव्ह करताना ते कदाचित फुटले जाऊ शकतात आणि त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. परंतु माझ्या फेसवर तर पिंपल्स नाही आहेत त्याच्यामुळे टचवूड तर असं सर्व आहे. पण हे तुम्हाला जर फेशियल हेअर रिमूव्हर जर वापरायचं असेल तर तुम्ही बिनधास्त वापरू शकता. आणि जर तुम्हाला अजून काही ह्याच्याबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच विचारा, मी तुम्हाला नक्कीच उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. परंतु हे बेफिक्रीने वापरा, फक्त फर्स्ट टाईम वापरताना अगदी स्लो आणि थोडीशी काळजी घेऊन वापरा आणि बस, बाकी काही नाही. आणि जर तुम्हाला ह्याच्यावर डिटेल्स असा व्हिडिओ पाहिजे असेल तर तोही मी बनवेल. मला प्लीज कमेंट्स करून सांगा की तुम्हाला असा व्हिडिओ बघायला आवडेल का. आणि मी हे फर्स्ट टाईम माझं skincare असं काहीतरी वेगळं शेअर केलेलं आहे. रोज नेहमी नेहमी मी जे जे आपलं रेग्युलर असतं ते मी शेअर करत असते, परंतु माझ्या व्लॉ मी माझ्या व्हिडिओमधनं किंवा माझ्या व्लॉगमधून नेहमी असं तुम्हाला काहीतरी उपयोगी होईल असं मी देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून त्याचा मला तर फायदा झालेलाच आहे, पण तुम्हालाही थोडाफार त्याचा फायदा व्हावा. जसं एखाद्या गोष्टीची तुम्हाला माहिती नसेल तर जसं मेट्रोचा मी जो व्हिडिओ शेअर केला होता, जर खूप जणांना तो त्या व्हिडिओला तर खूप जास्त प्रतिसाद मिळालेला आहे. बऱ्याच जणांना मुंबईला राहूनही माहिती नव्हतं की हे कुठे आहे, काय आहे. तर हा व्हिडिओही तुमच्यासोबत म्हणजे मला असं वाटतं की जे मला माहिती आहे ते तुम्हाला माहिती व्हावं. कोकण महोत्सव सांगा, डीमार्ट सांगा, जे नव नवीन डीमार्ट खोललं आहे ते आमच्या इथे मीरा रोडला, ते बऱ्याच जणांना माहीत नव्हतं. तुम्ही तिथे गेल्यानंतर खूप जणांना माहिती पडलं माझे ब्लॉग जे बघतात त्यांना. परत कोकण महोत्सव सांगा, किंवा आता वेट अँड जॉयचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर जेवढी मला माहिती होते तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण मी काही हाऊसवाईफ नाही आहे जेणेकरून मी सर्व ते घरातल्या दाख घरातलं जे <coughs> सॉरी घरातलं जे नेहमीचं काम आहे तेच दाखवावं. तर मी नेहमीच मा तेही मी दाखवतेच, परंतु ह्या व्यतिरिक्तही माझ्याकडून जे मा जेवढी मला माहिती आहे ते तुम ती तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते. असंच माझ्या ड्रायव्हिंगबद्दलही खूप झाला तर माझ्या ड्रायव्हिंगबद्दलही खूप सारे प्रश्न या येतात की तू ड्रायव्हिंग कशी शिकली, तू ड्रायव्हिंग कशी ड्रायव्हिंग कशी करते, तू आधी ड्रायव्हिंग क्लास लावलेला का, ह्या सर्व गोष्टी आहेत. तर मी मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नक्कीच ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मला मी तो व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल की मी ड्रायव्हिंग कशी शिकली आणि किती वर्ष झाली मी ड्रायव्हिंग करते आणि माझा अनुभव कसा आहे, ह्या सर्व गोष्टी मी स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता जेवण वगैरे झाले, बाकीचं काय आहे ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता वाजलेले आहेत आठ वाज आठ वाजायला आले आहेत, आठला दहा मिनटं कमी आहेत. तर वडे मी आता वेळेवर जेव्हा जेवण म्हणजे साडेआठला वगैरे करायला घेईन, म्हणजे गरम गरम होऊन जातील. संदीप आले तर फ्राय करणार, तेवढेच मला <laughs> मग हेल्प होईल त्यांची. आणि वडे करायला घेतलेले आहे, ते दोन तीन तळून झालेले आहेत. इथे आहे पीठ, तर दाखवते तुम्हाला. तर आता वडे बनवायला घेतलेले आहेत, ॲज युजल हेल्प करताय. ते कप ड्रेस वगैरे चेंज केलेले आहे.
हेल्प नाही,
मग
valentine गिफ्ट नाही आणलं म्हणून कामाला लावलंय.
असू शकते.
हम्म. काय करणार?
तर आपल्याला कोणता तरी फायदा झाल्याशी मतलब आहे. तर वडे मस्त असे टम फुलत आहेत, तुम्हाला दाखवते.
हम्म.
हे बघा असे मस्त असे. तर फटाफट आता आम्ही वडे करून घेतो, नंतर जेवतो, तर बोलते तुमच्याशी. आता जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे थोडंसं राऊंड मारायला. राऊंड मारतो आणि इथे बिल्डिंगमध्ये लग्न आहे, त्याचा आवाज येतो, दाखवतो तुम्हाला. पूर्ण बिल्डिंगला अशी लाइटिंग केलेली आहे, लग्न आहे.
तर आता मार्केटला वगैरे जाऊन आलो, थोडंसं राऊंड वगैरे मारला, शतपावली जी होती ती केलेली आहे. आणि आता वाजले आहेत जवळजवळ अकरा वाजायला आलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ हा इथेच एंड होतो. तर आज दिवसभर जे जे काही घडलं ते सर्व तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी काही तुम्हाला स्किनसाठी टिप्स दिलेल्या आहेत, म्हणजे हेअर फे फेशियल रेझर यूज करावा की नाही, तर ह्याबद्दल नक्की मला कमेंट्स करून सांगा. तुमच्या मनात जर काही शंका असतील तर त्या मी नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. असं तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.